हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अद्रिका साड्या. या साड्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत. म्हणजे कमी रेंजमध्ये जर तुम्ही छान साडी बघत असाल तर ही साडी अतिशय उत्तम आहे. तुम यामध्ये तुम्हाला जवळपास आठ ते नऊ कलर्स बघायला भेटतात आणि सगळेच कलर डार्क आहेत. लाईट कलर यामध्ये रेअरली भेटतील. डार्क कलर देखील उट म्हणजे अट्रॅक्टिव्ह असतात आणि बऱ्याच बायकांचे डार्क कलर फेवरेट असतात. त्यामुळे या साड्यांमध्ये बरेचसे असे डार्क कलर आपल्याला बघायला भेटतील. ही साडी घालून एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते. जर तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनसाठी किंवा मग कुणाला देण्यासाठी वगैरे जर साड्या बघत असाल तर ही साडी बेस्ट आहे, कारण कमी किमतीत अतिशय उत्कृष्ट साडी ही आहे. म्हणजे याची प्राईज रेंज म्हणाल तर फक्त साडेतीनशे ते पावणे चारशे रुपयाच्या रेंजमध्ये ही साडी ऑनलाईन अवेलेबल आहे आणि यामध्ये कलर देखील छान छान आहेत. या साडीचा फक्त एकच ड्रॉबॅक आहे, म्हणजे जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात ह्या साडीच्या मिऱ्या ज्या आहेत त्या फुलतात. त्यामुळे जर तुम्ही चापचूप साडी बघणार असाल तर ही साडी त्यातली नाही आहे.